राज्य उत्पादन शुल्क विभागानं गुळवंची तांड्याच्या हद्दीत 50 लिटर हातभट्टी दारू आणि 90 किलो गुळपावडर जप्त केली.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं गुळवंची तांडा ते खेड रोडवर सापळा रचून संजय नामदेव राठोड, वय 25, राहणार गुळवंची तांडा या इस्माला त्याच्या MH 13 CG 9291 या मोटारसायकलीवरून रबरी ट्यूबमध्ये 50 लिटर हातभट्टी दारू आणि 3 प्लॅस्टिक पिशव्यांमध्ये 90 किलो गूळ पावडरची वाहतूक करताना पकडलं. या कारवाईत आरोपीविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्या ताब्यातून 67,800 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याच पथकानं गुळवंची तांड्याच्या गोशाळेच्या पाठीमागे मोकळ्या जागेतील हातभट्टी अड्ड्यावर छापा टाकून आकाश राजेंद्र चव्हाण, वय 23 या इस्माच्या ताब्यातून एक भट्टी बॅरलमधील 100 लिटर रसायन आणि 4 प्लॅस्टिक बॅरलमधील 800 लिटर रसायन तसंच एका रबरी ट्यूबमधील 80 लिटर हातभट्टी दारू असं 42,100 रुपये किमतीचं हातभट्टी दारू बनवण्यासाठी लागणारं साहित्य जप्त केलं. ही कारवाई प्रभारी निरीक्षक सुखदेव सिद्ध, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट, प्रशांत इंगोले यांच्या पथकानं पार पाडली.